Jamner ला कांग नदीच्या काठावर महादेवाचे पुरातन मंदिर वसलेले आहे. सुमारे दोनशे वर्षापूर्वीचे हे मंदिर असावे असे सांगितले जाते. या मंदिराच्या समोरच्या भागात असलेल्या पुरातन मूर्त्या याची साक्ष देतात. श्रावण महिना सुरू असल्याने मंदिरात भाविकांकडून प्रत्येक सोमवारी व दररोज अभिषेक व पूजा केली जाते. सध्या पुरा भागातील दोस्ती यारी ग्रुपच्या सदस्यांनी या ठिकाणी शिवपुराण कथेचे आयोजन केलेले आहे. भाविक मोठ्या संख्येने शिवपुराण कथा ऐकण्यासाठी येतात. या मंदिरात भगवान शिवाची पिंड, त्यासमोर नंदी विराजमान आहे. सोबतच श्री गणेश, हनुमानजी, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. पुरातन मंदिर असल्याने शहरातील भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येथे येतात. मंत्री गिरीश भाऊंनी या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी निध निधी देणार असल्याचे यापूर्वीच जाहीर केले आहे. श्रावण महिना असल्याने शहरातील सोनबर्डीवरील सोमेश्वर महादेव मंदिर, आनंदनगरमधील व नगारखान्यातील श्रीराम पेठेतील श्रीराम मंदिरात देखील भगवान महादेवाची पूजा करण्यासाठी दररोज भाविकांची मोठी गर्दी दिसत आहे. Jamner शहरात धार्मिक वातावरण आहे. प्रत्येक मंदिरात श्रावण महिना असो, काकड आरती असो किंवा इतर कोणतेही धार्मिक कार्यक्रम असो, भाविकांची रेलचेल दिसूनच येते. नदीकाठावरील हे पुरातन महादेव मंदिर Jamner शहरातील एकतेचे प्रतीक मानले जाते. या भागात असलेले या मंदिरात ज्या पुरातन मूर्त्या आहेत त्या सुमारे पाचशे वर्षापूर्वीच्या असाव्यात असे काही लोकांचे म्हणणे आहे.